Chandrapur Lok Sabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार sudhir mungantiwar आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार pratibha dhanorkar यांच्यात लढत होणार आहे. अब्जाधीश असलेल्या pratibha dhanorkar यांच्या संपत्तीत गेल्या पाच वर्षात चाळीस पटींनी वाढ झाली आहे. तर सहा टर्म आमदार राहिलेले sudhir mungantiwar यांच्याकडे स्वतःची एकही चारचाकी गाडी नाहीये. मुनगंटीवार आणि धानोरकर यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे किती मालमत्ता आहे तेच जाणून घेऊयात. एकूण मालमत्तेचा विचार करायचा तर sudhir mungantiwar यांच्याकडे पंधरा कोटी अठ्ठेचाळीस लाख सात हजार चारशे पाच रुपये आहेत, तर pratibha dhanorkar यांच्याकडे एक अब्ज पस्तीस कोटी वीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे ब्याऐंशी रुपयांची मालमत्ता आहे. दोन हजार एकोणीस मध्ये sudhir mungantiwar यांच्याकडे अठ्ठेचाळीस लाख ऐंशी हजार तीनशे सदुसष्ट रुपये होते, तर pratibha dhanorkar यांच्याकडे एक कोटी दोन लाख एकावन्न हजार नऊशे वीस रुपये होते. आणि आता दोन हजार चोवीस मध्ये सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार sudhir mungantiwar यांची संपत्ती आता एकोणपन्नास लाख ब्याऐंशी हजार दीडशे रुपये आहे, तर pratibha dhanorkar यांच्याकडे चाळीस कोटी बत्तीस लाख चार हजार चारशे सत्त्याण्णव रुपये आहेत. पाच वर्षात sudhir mungantiwar यांच्या संपत्तीत बारा पटींनी वाढ झाली आहे, तर pratibha dhanorkar यांच्या संपत्तीत चाळीस पटींनी वाढ झाली आहे. दोघांच्या वार्षिक उत्पन्नाचा विचार करायचा तर sudhir mungantiwar यांचं वार्षिक उत्पन्न एकावन्न लाख ब्याऐंशी हजार एकशे एक्कावन्न रुपये आहे, तर pratibha dhanorkar यांचं वार्षिक उत्पन्न एकोणपन्नास लाख पंच्याऐंशी हजार रुपये आहे. सहा वर्ष आमदार आणि मंत्री राहिलेले sudhir mungantiwar यांच्याकडे एकही चारचाकी गाडी नाहीये, तर pratibha dhanorkar यांच्याकडे तीन Fortuner, Mercedes Benz, Audi, Kia Seltos, Honda B R V आणि तीन दुचाकी गाड्या आहेत. sudhir mungantiwar यांच्याकडे रोख रक्कम नव्वद हजार रुपये आहे, तर pratibha dhanorkar यांच्याकडे पंचवीस लाख पंधरा हजार पाचशे रुपये रोख स्वरूपात आहेत. आणि त्यामुळेच चंद्रपूरमधला अब्जाधीश विरोधात कोट्याधीश असा होणारा सामना मतदारांना कशा प्रकारे आपल्याकडे वळवण्यात यशस्वी होतो हे पाहणं आता महत्त्वाचं आहे.